कुठं जाऊन बसला हो?
ते नाही कुठे गेली, रेंजच नव्हती.
माझी मान तू काय तुम्हाला हुडकू हुडकू कोणीच नाही वर, कुठं गेले ती? आज का वा?
रेंज गेली मंडळी, रेंज आमची.
आज काहीतरी झालं बघा घोटाळा मंडळी. पंधरा वीस मिनिटासाठीच गोळ झाला सगळा. आला आला.
आलो का नाही आता? आलो का नाही मंडळी? कोण आले?
बघा, सांगा बाबा कोण आहे ती. तिघ जण आले बघा.
रेंज गेली मंडळी थोड्या वेळा पाय. म्हणलं घ्या तेवढे तेवढं दहा अकरा मिनिटं.
हम्म सायली म्हणतात हॅलो काका काकू.
सायली हॅलो काका काकू. प्रशांत दादा काय झालं नाना?
हा, अगदी चक बंद पडलं रेंज,
नाना कसं बामणावाने बोलत आहेत.
चक्क बंद पडलं, रेंजच गेली न काय.
अगदी चक्क बंद पडलं.
हं.
कसं बंद पडलं?
माझा मित्र स्वतः बामणार त्यामुळे शिकलो.
कसं बंद?
अगदी चक्क बंद पडलं. काय गेली रेंज का काय गेली म्हणते.
अगदी अगदी चक्क बंद पडलं.
हम्म हम्म बामणाचा त्यामुळे त्याचं खाऊन खाऊन गोड गोड खाऊन खाऊन भाषा बी गोड गोड यायला लागली.
ते त्यांना छान दिसतंय. त्यांचा मित्र होता बामणाचा लहानपणीपासून.
सायली म्हणतात अरे वा.
बाय का आता फिरायला लागलं बाय अजून.
नाही चालू आहे गीत आता इकडे फिरायला
काढून घ्या बरं बाबाय,
का
जोडावं लागल. वरून खाली घ्या तुमचं. तिकडून नसतं घ्यायचं, तिकडं पलीकडे घ्यायचं असते जरा.
इथून का?
हा,
हा हाय हाय की दा तू उघडले का?
त्या निळ्यावर दाबून धरा, दाबून धरा, धरा तरी दाबून,
अजून एकदा इथं उघड.
दाबून धरा त्याच्यावर अजून एकदा. हं, दाबा तो.
त्याच्यावर का
हं, हं, खाली दाबा आता, खाली खाली खाली, तिथं नका, खाली माझा दाबा की त्या काळ्या आहे तिकडं खाली, त्या पांढऱ्याच्या आणि त्या वायफायच्या मध्ये दाबा की.
इथं का?
हा अजून एकदा.
वाचा आता.
म्हणजे यायलाय का आवाज?
काय झालं नाना म्हणतात काय बंद पडलं, झालं चालू आता. सायली म्हणतात अरे वा.
<laughs> अरे वा काका पुढं तुम्ही.
हम्म
प्रशांत दादा लाईक केले बरं का लगेच, धन्यवाद,
धन्यवाद धन्यवाद धन्यवाद.
Thank you.
मी असंच रेंज गोळ घालते हो.
गणेश दादा हाय हाय. म्हणजे कोण नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. सबस्क्रायबरला लयच ब्रेक लागलाय, दोन दोन तासाची लाईव्ह असून बी सबस्क्रायबर वाढणार म्हणजे.
का हो मंडळ ना
मंडळी चला नवीन असेल तर सबस्क्राईब करून घ्या. दहा मिनिटं आहेत फक्त आपल्याकडं.
ओनली टेन मिनिट्स. हम्म बघा बरं.
हो यायला आवाज म्हणते.
गणितात हाय. बर.
निसर्गप्रेमी जय गजानन.
जय गजानन, जय गजानन.
भिवा भिसे hi. Comedy with Kitty hi. Ganesh दादा हाय. सायली म्हणते काका हम तुम्हारे साथ है, आगे बढ़ो.
हम्म आगे हम कभी कभी.
लाईक करा, लाईक करा सगळ्यांनी.
लाईक करा दन दन दन.
नवीन असाल तर चॅनलवर सबस्क्राईब करा.
हम्म.
प्रशांत दादा म्हणतात वायफाय घ्या बरं नाना, ताईला खुर्ची आणा, तुम्ही काहीच काम करत नाही होय की?
काहीच काम करीत नाही असं वाटतंय का तुम्हाला? अहो, लय काम मंडळी माझ्या माग.
गणेश दादा म्हणतात सोयाबीन काढायला किती वेळ आहे आणखीन?
चार पाच दिवस आहे, पाऊस उघडला की चार पाच दिवसात येते बघा.
काढाय आलेच म्हणायचं आता, कडं कोपरं कुठं कुठं काढायला आले पण पोसे.
हम्म. पावसामुळं
राजन म्हणते काय बाई कशी तब्येत दोघांची? छान आहे.
मजा तर.
आदिनाथ म्हणते दादा काय झालं होतं, नेटवर्क नाही का काय?
ना नेटवर्क गेलं अचानक.
लाईक करा. मग किती राहिले लाईक राहिले होता? साठ राहिले होता का पंचावन्न?
साठ
साठ लाईक राहिले होता.
साठ रा
घ्या पटकन सात मिनिटात साठ लाईक करा. कशा करायच्या तशा करा.
सांगतो दन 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 करून टाक, जेवढे आहेत तेवढे केले होऊन जातंय.
सगळे सहासष्ट जण आहेत, सगळ्यांनी इमानदारीनं असं असं केलं तर होतंय की.
अगं नव्वद जण आहेत, नव्वद जण आहेत आता सध्या. करा बरं सगळे मिळून.
मग काय त्याला व्हायला लागले? साठ लाईक किती लागतंय नुसतं?
अगं कमेंट वाचाय चालल्यावर.
कशा एवढं चिकटपणा आहे की बाय. किशोर आव्हाड म्हणजे रामकृष्ण जेवण झालं का? तब्येत बरी आहे का?
रामकृष्ण हरी, झालं जेवण?
उज्ज्वला ताई जेवण झालं का नाना नानी?
हो झालं झालं.
संतोष सानप समृद्धी प्रगतीने माझा माझा वाढदिवस साजरा केला. हो का?
बर बर बर. लय दिवसावर आलेत का सानपजी?
दोन चार दिवस नव्हते, कुठे गेलता?
दोन चार दिवस नव्हता काय की सानपजी?
मंडळी कोण नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा.
आणि चॅनलवर जाऊन व्हिडिओ पण बघा झोपायच्या आधी. हो म्हणा आता थोडं बघा की काय माहित.
झोपल्यावर पुन्हा विसरून जाताल आमचे व्हिडिओ बघायचं.
नवलेजी आदर्श जोडे, खूप महान विचार, धन्यवाद धन्यवाद. उज्ज्वला ताई म्हणतात मी वाशिमची आहे.
वाशिमचे आहे.
बर बर, धन्यवाद धन्यवाद.
तुषार दादा म्हणतात नाना नानी कुठे राहतो?
आता येटाळे घातलेलीच कमेंट आहे, हाय म्हणते कळम मध्ये राहतो आम्ही.
कळंबला, धाराशिव जिल्ह्यातलं कळंब.
कळम. हम्म.
दादा नवीन असाल तर चॅनलला व्हिडिओ बघा, तुम्हाला नक्की आवडतील. हो माय बघा.
हा जया वाघेजी म्हणतात धन्यरंकारजी महात्माजी, धन्यरंकारजी. गणेशजी म्हणतात डॉक्टरने सोयाबीन काढता का तिकडे? आमच्याकडे हार्वेस्टरने. डॉक्टरच वाचतोय मी असलंच का. हार्वेस्टरने सोयाबीन काढतात का तिकडे?
हार्वेस्टर म्हणायचं तर डॉक्टर
आपल्याकडे हार्वेस्टर आहे. गणेश पालेकर.
तुमचा हार्वेस्टर पाण्यात घुसतोय का?
हार्वेस्टर पाण्यात नाही, चिखल आहे सगळा, काढीत नाही तिकडे कोणी हार्वेस्टरनं, फुटतंय म्हणून.
हार्वेस्टर जर चिखलात शिरून बसलं तर निघायचंच नाही.
हम्म.
काळीची रान आहे ती आमची. मिशनी सुद्धा लवकर भरायला वावरात नेत नाही ते आता.
हम्म. अजून नेटवर्कचे प्रॉब्लेम आहेत वाटते दादा, आज झोपायलाच नाही व्हिडिओ.
झोपायचं नाही, व्हिडिओ बघायचे.
बर बर, धन्यवाद. बघा आभारी हो तुमचं.
प्रवीण गुगे शेतकरी जोडी रोज करमणूक आहे बरं तुमची, धन्यवाद.
हा मग तसंच आहे, काय जॉबच आहे आपल्याला रोज आहे.
प्रशांत दादा म्हणते ताई.
प्रसन्न.
साठी काहीच करत नाही म्हणलं, बाकी संसाराचा गाडा तर तुम्हीच चालवा की.
नाही करू, तुम्ही म्हणताल शंभर टक्के ऐकू. एक पुढची एक आणायची ना, बरं ते वायफाय का करून टाकू आता. कुठं आज जमतं का? उद्या करू, उद्या.
दुकानात.
आता नाही जमत. हां प्रवीण
जया ब्लॉग. प्रवीण दादा म्हणतात नाना तुम्ही पुढं चांगले दिसतात.
दिसाय तसं दिसतंय हो, लय घोळ आहे.
Thank you.
धन्यवाद.
Jaya blog म्हणतात आमच्या सांगलीला या बरं का, महाराष्ट्र संत समागम यांच्या सांगलीमध्ये आहे.
हो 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 अवश्य येणार आहेत, येणार आहेत, येणार आहेत.
हो हो नक्की येणार आहेत, आम्ही येणार आहेत.
जया वाघे म्हणतात धन्यवाद धन्यवाद.
माताजींचे विचार खूप छान असतात, धन्यवाद. भास्कर दादा म्हणते मामा मामी नमस्कार, जेवण झालं का तुमचं?
नमस्कार नमस्कार, झालं जेवण.
बापू केदार हाय.
हाय.
मोटू कॅन्डी नाना झोपा.
झोपायचे आता पाच दहा मिनिटात.
सायली म्हणते आज खूप हसल्या.
मंडळी तुम्हाला विनंती की शिशीवर भरपूर आहेत, खाली उतरून लाईक करा, दन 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 करा बरं.
सायली म्हणतात आज खूप हसायला भेटणार.
हां आता संपत आले आता. <laughs> पाच दहा मिनिट राहिले.
दिनकर पवार हाय. रवींद्र दादा राम राम मामा.
राम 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 राम.
त्रिवेणी सावंत नाना माझ्या वडिलांना पण आम्ही नाना म्हणतो. हो का?
धन्यवाद धन्यवाद.
प्रसाद दादा म्हणते तर हॅलो जया.
हॅलो.
कुणाल आढाव काका मी आळंदी देवाची इथून लाईक केला आहे, धन्यवाद.
धन्यवाद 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 आळंदीकर.
Thank you. Sayali केले लाईक, धन्यवाद.
धन्यवाद धन्यवाद. सगळे मंडळी एकशे बावन्न जण आहेत शिशीवर.
कोण नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा मंडळी.
करा की चॅनलवर जाऊन आता म्हणजे लाईव्ह संपले, चॅनलवर जाऊन व्हिडिओ बघा. झोपायचे थोडं थोडं बघा थोडं.
झोपूच ना <laughs> थोडं थोडं काय पाहिजे, झोपूच नका.
हो झोप लागूस तर. धन्यवाद.
मोबाईल खाली पडत नाही तर बघा.
प्रवीण जी म्हणतो, अरे लांबा कमेंट. प्रवीण सोनवणे का
प्रवीण सोनवणे म्हणतात,
जेवण झालं का नाना? हो झालं जेवण प्रवीणजी.
विनायक हजारे म्हणतात नाना तुम्ही लाईव्हला आहेत पुढं.
हो हो बसलो आता पाच दहा मिनिट झालं.
बाळासाहेब दादा म्हणतात लाईक केले आहे ताई आणि दादा, धन्यवाद.
धन्यवाद बाळासाहेबजी.
बापू दादा म्हणतात हाय.
हाय.
बाळासाहेब जवळ हसायला लागलेत.
हम्म हसासारखं झालंय सगळं आज.
मधु कनसे नमस्कार हो, नाशिक वरून, जय शिवराय.
नमस्कार नमस्कार.
जय शिवराय.
जय शिवराय जय शिवराय नाशिककर.
जय ब्लॉग. बाळासाहेब दादा नमस्कार.
नऊ मिनिटाचा वेळ राहिलेला आहे, सगळ्यांनी मिळून लाईक करून घ्या.
करावं माय.
हम्म आता वाढलं.
शेतकरी जोडीचे व्हिडिओ बघा मंडळी, तुम्हाला वाटत असेल की असली म्हातारी व्हायला लागली ती, यांचे व्हिडिओ काय असतील, आता तुम्ही बघा तरी नुसतं एकदा बघितल्याशिवाय कसं कळायचं तुम्हाला कसले असतात व्हिडिओ ती.
हम्म
बघा हो माय, चांगलं करण्याचा प्रयत्न करतो आम्ही, बरेच लय अब्दून अब्दून व्हिडिओ करतो मंडळी, एवढं सोपं नाही हो, लय कष्ट घेता हो.
हो. साक्षी सुतारजी म्हणतात हाय हाय.
त्याला काय फरक पडत नाही, मी किती बडबड करते. <laughs> हे आपलं कमेंट चालू आहे.
सोपन सोपान जाधवजी म्हणतात नाना मी एक शेतकरी कुटुंबातील माणूस आहे.
साक्षी सुतार
आमच्याकडे पाऊस कमी आहे फार, तुमच्याकडे कसं काय आहे पाऊस? काय सांगतात ना पावसात संतुलन. कुठून हो तुम्ही? पाऊस कमी म्हणणारे तुम्ही पहिलेचेच बघा जाधवजी. लय पाऊस आम्हाला उठवणे आणलंय.
आप्पासाहेब म्हणते, दादा व ताई, शेतकरी जोडी एकमेव चॅनल आहे की त्यामुळे समाजाला काहीतरी आदर्श घेता येईल.
शेतकरी जोडी.
धन्यवाद.
धन्यवाद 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 आप्पासाहेबजी.
Thank you दादा, धन्यवाद. शंकर दादा म्हणते, तुमचे विचार ऐकून खूप आनंद होतो आहोत.
धन्यवाद धन्यवाद धन्यवाद.
धन्यवाद. प्रवीण दादा म्हणते, तर मी तुमच्यामुळे सारखा आहे नाना प्रवीण म्हणला तरी चालेल, तुमच्या मुलासारखा आहे.
बर बर प्रवीणजी. बर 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 धन्यवाद प्रवीण.
कार्तिकजी म्हणतात हाय. कुणाल म्हणते जय भवानी जय शिवराय.
हाय हाय. जय भवानी जय शिवराय कुणालजी.
मंगल खरात, इशारो इशारो मी दिल लेने वाले.
आले. हम्म गीत ऐकले तुम्ही? <chuckles>
राजेंद्र हजारे, तुम्ही औसा ओळखता का? हो, लातूर जवळ आहे.
हो हो लातूर जवळ लावसा हो.
पल्लवी घुले नमस्कार.
नमस्कार नमस्कार.
कार्तिक दादा नमस्कार.
नमस्कार सर्वांनी लाईक करून घ्या.
विश्वनाथ हाय. हितेन दादा, आमच्याकडे पाऊस आहे.
विश्वनाथ. हा खूप पाऊस आहे, खूप आहे. हम्म.
पुष्पा ताई म्हणतात नमस्ते.
नलवडेजी, पुष्पा नलवडेजी म्हणतात नमस्ते नमस्ते.
मंगल खरात गाणं म्हणा.
कसलं गाणं म्हणायचं?
इशारो इशारो में दिल लेने वाले.
हम्म, गाणायचं नाही बाबा आता.
इशारो इशारो में दिल लेने वाले. काय होत रे पुढं? बताए हुनर तूने सीखा कहाँ से.
का का कहा से तुझे शिशी काय कहा शिशी काय? जय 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 वाघेजी म्हण माताजी तुमचे विचार आमच्या निरंकारी ग्रुपमध्ये मी शेअर करत आहे, करत असते.
असते.
खूप छान विचार असतात. धन्यवाद ताई, धन्यवाद.
Thank you. Hiten म्हणतायत मी हितेन दादा फ्रॉम मुंबई.
Hiten जी म्हणतात मुंबईकर. बर बर धन्यवाद हितेनजी.
धन्यवाद. मंगल खरात नमस्कार नानू आणि हाय हॅलो.
नमस्कार नमस्कार.
प्रशांत दादा, ताई लाईव्ह चालू झाले की आपल्याकडे खूप लोक लाईव्हला जोडतात, लाईक पण भरपूर असतात. खूप छान प्रगती आहे, अशीच प्रगती करा. धन्यवाद.
धन्यवाद धन्यवाद प्रशांतजी.
Thank you Prashant दादा.
सगळेजण लाईक करून घ्या मंडळी, सबस्क्राईब करून घ्या.
हितेन दादा म्हणते जय मुंबई जय महाराष्ट्र.
जय मुंबई जय महाराष्ट्र. प्रवीण हो झालं झालं प्रवीणजी.
प्रवीण दादा म्हणते जेवण झालं का नाना? हितेन दादा हसायला लागलेत.
हम्म.
विश्वनाथ दादा म्हणते तुम्ही जेवलात का?
हो झालं जेवण.
हितेन दादा वाव.
वाव मुंबईकर.
सबस्क्राईब करा दादा हो.
सबस्क्राईब करा.
नवीन असाल कोण चॅनलवर तर सबस्क्राईब करा. शेतकरी जोडीचे शेतातले व्हिडिओ बघत जा. इथं वाव काय नाही, खरे व्हिडिओ शेतातले असतात तेवढे बघा.
हम्म.
मंगल खरात धन्यवाद. नवनाथ दादा म्हणतात पाऊस आहे का? जोडी नंबर वन.
पाऊस आज तर नाही बघा, हा कालपर्यंत होता भरपूर.
माधुरी हाय. ज्योती जावळे, सगळेजण शेतकरी जोडीला आशीर्वाद द्या, पैशापेक्षा आशीर्वाद अनमोल असतात.
हो धन्यवाद धन्यवाद ताई.
धन्यवाद. रत्नमाला धन निरंकारजी बहीणजी, आज टाइम झाला जॉईन होण्यासाठी. उद्या नारी सत्संग हाय घरी. धन निरंकारजी.
बर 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 धन्यकारजी सत्संग.
हा बाप्पा जगदाळे महाराज नाना.
यश महाराज जगदाळे, नाना डबल लाईव्ह चालू केले आहे का?
अहो महाराज ती लाईट गेली, म्हणजे रेंज गेली ती म्हणायचं.
रेंज लाईक करा दादा डबल आता.
हा लाईक करा. दोन पाच मिनिट आहेत आपण फक्त, आता संपला आपला वेळ, मगा संपलाय.
याच नुसतं डबल टॅप करा एकदा.
डबल टॅप करा. हा
मंडळी कोण नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. शेतकरी जोडीच्या शेतातले व्हिडिओ बघत जावं माय, जरा चांगले असतात व. एवढं कशा पाय आम्ही कष्ट घेतो बरं व्हिडिओ करतो, लोकांनी बघावं म्हणूनच की.
हम्म बघा करा काळजी थोडी आमच्याकडे बघून. वाटतं का हो तसं?
मग कसं तुमच्या बामणाचा मित्र काय शिकवित होता?
हम्म, आता विसरलं.
<laughs> लय भारी बोलत होते.
हितेनजी म्हणतात हो केलं सबस्क्रायबर. धन्यवाद धन्यवाद.
प्रशांत नलावडे खूप छान गाणे म्हणताय, धन्यवाद.
प्रशांत नवले धन्यवाद धन्यवाद.
हेमंत पाटील आव कुठून?
अव अव कळमून धाराशिव जिल्ह्यातून.
पल्लवी घुले आमचे आहो झोपले, रोज लाईव्ह पाहून कमेंट पण करतात, धन्यवाद.
बर बर धन्यवाद धन्यवाद.
धन्यवाद तुम्हा सगळ्याचे. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा.
विश्वनाथजी म्हणतात जय महाराष्ट्र.
म्हणतात काळजी करू नका, ओके.
बर बर धन्यवाद धन्यवाद.
प्रतिभा पाटील शेतकरी जोडी खूप छान आहे, धन्यवाद.
धन्यवाद ताई.
पुन्हा आढाव, धन्यवाद काका, कमेंट वाचता लवकर.
धन धन्यवाद धन्यवाद.
हेमंत पाटील आव कुठून?
अहो कळंबून धाराशिव जिल्ह्यातलं.
गौरी गायकवाड काका काकी तुम्ही डबल लाईव्ह आला काय? हो
ही गेलते काय रेंज गेलती, डबल आल्यामुळे चालू आहे.
सगळे डबल लाईक करा आता.
डबल लाईक करा, दन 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 सुट्टी करायची आपल्याला.
शरद नवले ताई दोन मिनिट विचाराची सेवा घ्या.
नाही आता ह्या चॅनलवर नसतंय.
सॉरी ह्याच्यावर नसतंय दादा.
हा त्यांच्या निरंकार महाराष्ट्राचे निरंकार लेख ह्या युट्यूब चॅनलला गेल्यानंतर तुम्हाला विचार भरपूर.
व्हिडिओ बघा की आज गीताचा व्हिडिओ टाकलेला आहे दुपारी बघा.
हा आणि त्याच्यावर विचाराचे भरपूर व्हिडिओ ते बघत चला तेव्हा.
आता ह्यांचे पण व्हिडिओ टाकायला चालू केलेत. आता उद्या ह्यांचा व्हिडिओ येईल.
हम्म
एक दिवशी माझा, एक दिवशी ह्यांचा. आता आज झालं, माझीच कवर परीक्षा असते.
शेवता कांबळे असं बघायला बघ
मधुकर दादा हाय. श्वेता कांबळे असं बघताय ना ना पटापट वाचताय जसं.
असं बघता बघतो नुसतं तसं वाचित नाही पटापट. ही गोष्ट खरी बघा.
<laughs> अहो कुठून?
हनुमंत पाटील अहो कुठून? कळमून पाटील कट कळमून.
अहो तुम्हाला ऐकू येईना काय दादा?
नवनाथ कांबळेजी केलं लाईक, धन्यवाद. हितेनजी हसायलेत, बर धन्यवाद हितेनजी.
हसायला लागले. संजय राऊत हाय.
हाय हाय. का आव कळमून धाराशिव जिल्ह्यातलं कळंब पाटील.
हेमंत पाटील अहो कुठून? अहो कळंबून. हो कळंबून, धाराशिव जिल्ह्यातलं कळंब. श्वेता कांबळे चहा करा आता आलेल्या पाहुण्यांना.
श्वेता कांबळे बर बर न नक्की या.
हो नक्की या चहा प्यायला सगळे. रामनाथ सानप हाय.
समर्थ हाय हाय.
विश्वनाथ दादा रत्नागिरी.
रत्नागिरी बर बर रत्नागिरी.
गौरी गायकवाड असू द्या, त्या निमित्ताने माझं डबल लाईक झालं तुम्हाला, धन्यवाद.
धन्यवाद धन्यवाद.
राधा किसन आगळे शेतकरी जोडी तुम्हाला पैठणहून धन्यवाद.
धन्यवाद पैठणकर, धन्यवाद धन्यवाद.
धन्यवाद महात्माजी. लाईक केलं नसलं तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, शेतकरी जोडीचे व्हिडिओ बघत जावा, पाहुण्या रावळ्यांना बी पाठवीत जावा, मित्रमंडळीला बी सांगत जावा, सबस्क्राईब बी करायला लावा, लाईक बी करायला जावा, आवडलं तर कमेंट बी करायला जावा, शेअर बी करीत जावा, ग्रुपवर बी टाकीत जावा, स्टेटसला बी ठेवीत जावा, काय करायचं ते करीत जावा, पण आमच्या व्हिडिओचा प्रचार करीत जावा.
हा सगळं करा आणि ती सुपर चॅट बी करा, माझ्या बायकून टाका. सगळंच झालं नको, थोडं काय ठेवलंय तुम्ही.
सुपर चॅटचं नाही काय बंद.
ह बप जगदाळे महाराज केलं लाईक नाना, धन्यवाद.
दादा हो, फक्त पाठवा.
सुरेशजी भीम, जय भीम सुरेशजी.
जय भीम दादा, नमस्कार.
प्रशांत नवलेजी म्हणतात जय बळी पुष्पा आहेत का?
पुष्पा,
या असलाच गोड सगळा.
जय बळीराजा आणि राणी, धन्यवाद, thank you.
जय बळीराजा, धन्यवाद धन्यवाद. Shweta Kamble म्हणतात
Shweta Kamble, आज लाईव्ह लाईक कमी दिसत आहेत, डबल चालू झाले ते आता रेंज गेली म्हणून दहा मिनिटं झालं चालू केली.
डबल चालू झाली ताई, मग रेंज गेलती. हम्म.
आता तरी साठ लाईक करायचे आपल्याला, सोळा लाईक बाकी आहेत म्हणून थांबला आम्ही.
हा हा
पटापट साठ लाईक करून टाकायचे.
हम्म.
मग साठ कमी होते तीनशेला, तीनशे लाईकला साठ कमी होते, म्हणून आता मला साठ लाईक पूर्ण करावे, दुसरं काही नाही.
मग करायचं दुसरं काय नाही. हम्म.
कोण नवीन असलं तर चॅनलला सबस्क्राईब करा मंडळी. शेतकरी जोडीच्या शेतातले व्हिडिओ बघत जावं, चांगले असतात. कितीतरी तळमळीनं सांगावं बरं.
तीना बोरकर जोडी शेतकरी जोडी नमस्कार, कशी आहे तुम्ही?
झालं का तुमचं जेवण काका काकू?
झालं तुमचं जेवण काका काकू? झालं झालं बोरकर ताई झालं.
Roshan Hazare hi, Tina Borkar hi, Marathi one man one man show Nilesh म्हणते ओके.
hi hi. हम्म.
चाळीस नंबर मतदान केले बरं का मी टीना ताई ओके.
धन्यवाद धन्यवाद. ओके.
रोशन हजारे हाय.
हम्म.
आजीनाथ घुले वा किती छान शेतकरी जोडी दिसते, खरी शान म्हणजे शेतकरी जोडपी, धन्यवाद.
धन्यवाद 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 नितीनजी.
कुणाल आडाव म्हणते मोंडे मधला गणपती मंदिर माहिती आहे का? आमचे पाहुणे आहेत तिथं, तिथं जवळ आहे आमच्या.
माय बर बर आहे की माहिती तिथंच आहे. अं, काय त्यांचं नाव किती नाव लक्षात,
श्वेता कांबळे, नाना घाबरता का काकीला?
कोणाला घाबरत नाही मी, मोबाईल सोडलं तर.
रोशन हजारे, आम्ही मुंबईचे, धन्यवाद दादा.
धन्यवाद धन्यवाद.
चॅनलला सबस्क्राईब केलं नसलं तर दादा सबस्क्राईब करा,
इंगळे गणपती, इंगळे गणपती मोंड्यामध्ये.
सगळ्यांना पाठवीत बी जावा.
नाना घाबरता का केलं, कशामुळे घाबरायचं?
मंडळी चॅनलला सबस्क्राईब केलं नसलं तर सबस्क्राईब करा, आपल्या मित्रमंडळींना पाहुण्या रावळ्यांना पाठवीत जावा.
हम्म. हम्म.
आमचे व्हिडिओ असे असतात मंडळी जी सगळे लहान म्हातारे तरणे सगळे जण एकत्र बसून हसून खेळून बघू शकतात.
हम्म.
पाठवीत जावा की आमचे व्हिडिओ जरा सगळेपर्यंत पोहोचणं महत्वाचं आहे हो. एकदा पोहोचलं की त्यांना शंभर टक्के हे आम्हाला माहित आहे.
हम्म. सर्जेराव म्हणतात पहिल्या नवीन आता पेपर डबल लाईक केला आता. बर ठीक आहे, ओके, धन्यवाद.
मधुकर उगले म्हणते जेवण झालं का?
जेवण झालं? हो झालं जेवण.
श्वेता कांबळे सगळंच करता तुमचा प्रचार पण, त्याला पण तीनशे रुपये लागतात प्रचार करायला.
हा असं जरा कोणतरी पाहिजे होत.
द्यायचे का मग लगेच? पाठवा तुमचा फोन पे नंबर.
ही पाठवा फोन पे नंबर न स्कॅनर पाठवा.
पंडितजी म्हणतात हॅलो काका काकू जेवण झालं की नाही?
हो झालं झालं झालं.
Roshan Hazare hi, okay okay. Jyoti Jawale बघा हो मा व्हिडिओ शेतकरी जोडीचे छान असतात.
कैलासजी म्हणतात हाय मावशी, हा हाय हाय.
<laughs> S G T channel जय श्रीकृष्णा. प्रशांत दादा म्हणतात तुम्ही म्हैस घ्या दुधासाठी, मग येऊ चहा प्यायला लगेचच.
तुम्ही त्याचं टेन्शनच घेऊ नका, डिकाशन नंबर एक बनवतो आपण.
<laughs> बिंदुदाचा चहा करायचा आमच्यातून, त्याला काय नाही एवढं टेन्शन घ्यायचं.
हं हं डिकाशन आरी पडायचं नाही.
कैलास स्वामी तुम्ही छान बोलता हो वहिनी, धन्यवाद.
धन्यवाद
मधुकर दादा नाना लाईक केलं बरं का.
धन्यवाद धन्यवाद. करा बरं मंडळी सगळे राहिले तेवढं लाईक.
राधा कुंभार नमस्कार नाना नानी.
नमस्कार.
ते बोर करताय काय पाठवत.
तेरा लाईक बाकी आहेत फक्त, तेरा लाईक. आपल्याला साठ लाईक पूर्ण करायच्यात. घ्या पटकन करून.
हम्म उरका मंडळी.
कुणाला आडाव. गुड नाईट काका काकू.
गुड नाईट.
कैलास स्वामी, तुम्ही छान बोलता वहिनी, धन्यवाद.
हम्म
लालू म्हणतात धन्यरंकारजी माताजी महाराज सत्संगला जाणार आहेत का?
धान्य रंग दिल्लीला नाही आता, सांगली.
दिल्लीला नाही देवा. रोशन हजारे, मनीषा मोठे हाय. श्वेता कांबळे, प्रचार करते मी, असं जाते आणि असं येते, पन्नास शंभर घेऊन. ओके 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 लय भारी म्हणतात.
<laughs> ओके,
नमस्कार ताई दादा.
नमस्कार नमस्कार.
सर्जेराव दादा म्हणतात पहिले लाईक केलं ना ते नेमके आतापर्यंत लाईक करा, लाईक होतंय, धन्यवाद.
हम्म हम्म धन्यवाद. शेतकरी हा,
पहिल्यानी केलंय त्यांनी बी आता का म्हणते डबल होतंय लाईक. आता डबल लाईव्ह चालू झाली, सगळ्यांनी डबल लाईक करा.
ही दुसरी लाईव्ह आहे, ज्यांनी केलं असलं दुसरी लाईव्ह चालू आहे, ज्यांनी कोणी केलं नसेल तर त्यांनी लाईक करून घ्या. नवीन कुणी असेल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईबर करा, चॅनलवर जाऊन व्हिडिओ बी बघा आणि शेअर पण करा. आणि झोपाय आणि झोपायच्या आधी व्हिडिओ बघा, व्हिडिओ फार सुंदर आहेत आमचे, तुम्हाला ऐका आवडायसारखे, कौतुकच करायचे व्हिडिओ तर बघा अवश्य.
व्हिडिओचं कौतुक करीत जावा हो. थोडं आपल्या व्हिडिओचं कौतुक करा.
हां, लय भारी. बर, नमस्कार ताई.
अहो कमेंट मी वाचते, आपल्या व्हिडिओचं कौतुक करा थोडं.
नंबर एक व्हिडिओ आहेत आमचे, तुम्ही अवश्य जाऊन बघा, तुम्ही पोट धरून हसणार, नक्की हसणारच. मी पण गुरु व्हिडिओ मध्ये गुरु केलाय तसा तुम्ही पण गुरु नक्की करा. बघा ते गुरु केला व्हिडिओ
अकरा लाईक बाकी आहेत म्हणजे घ्या पटकन. नवीन असेल कोणत्या चॅनलला सबस्क्राईब करा.
घ्या बरोबर पण.
शेतकरी जोडीच्या शेतातले व्हिडिओ बघा.
हा बस बस, तू मोजकं बोल, तू मोजकं बोल.
मला तर आता माझं नरडं दुखायला लागलं, कॅपॅसिटी संपली पाहिजे.
<laughs> लय भारी. नमस्कार ताई दादा, नमस्कार नमस्कार.
माझी तर कॅपॅसिटी संपली.
सर्जेरावजी म्हणतात पहिले लाईक केले त्यांनी ते नेमकं आतापर्यंत लाईक करा, डबल होतंय. बरं ठीक आहे, चला.
वाचले ते.
शेतकरी अठ्ठ्याऐंशी.
दादा माझं चॅनलला सपोर्ट करा. शेतकरी अठ्ठ्याऐंशी.
हां बर बर, अवश्य बघू आम्ही.
ओके, एखादी कमेंट करा आमच्या चॅनलवर, एखादी शेवटच्या व्हिडिओला कमेंट करा, नक्की बघतो. रोशन Hazare bye bye.
रोशनजी म्हणतात bye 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 Bye. लय भारी, आता लाईव्ह सुरू केली,
लय भारी म्हणतात. आता लाईव्ह सुरू केली का दादा? डबल चालू झाली अजून.
डबल चालू झाली पहिल्यापासून, पण ती रेंज गेल्यामुळे चालू झाली.
लाईक करा माय, साठ लाईक करायच्या आता, नाही तर देते बरं सोडून, मला तर कटाळा आलाय.
हम्म श्वेता कांबळे ताई म्हणतात दुपारी लाईव्ह घेत नाहीत का? घेते दुपारी ती, मोकळा वेळ मिळाला तिला की.
घेतली की आज बी घेतली की जरा लवकर घेतली आज.
हम्म आणि राजाराम राजारामजी म्हणतात सर्व शेतकरी वर्ग आपले शेतकरी मित्र आहे, सर्व शेतकरी मित्र आपले शिका.
शिका म्हणतात.
बरं शिकून घ्या. अं, किरण का, किरणच का, किरण पवार, शेतकरी जोडी मस्त. धन्यवाद धन्यवाद
शीला ताई नमस्कार ताई दादा, मला तुमचे व्हिडिओ खूप आवडतात, धन्यवाद.
धन्यवाद ताई, धन्यवाद.
श्वेता म्हणतायत कौतुक करून काकीच्या नादाला लागून बारावी नापास झालात.
कौतुक शंभर टक्के तुम्ही एकट्याने ओळखीलं, दुसरं कोणी ओळखीलं नाही.
श्वेता कांबळे हसायला लागल्या आता. लय भारी, लाईक डन, धन्यवाद.
धन्यवाद ताई, धन्यवाद.
ज्योती जावळे, नाना तुम्ही गुरु केलेला व्हिडिओ कमाल आहे, मला पण आवडला, धन्यवाद.
हा धन्यवाद धन्यवाद. मंडळी लाईक करून घ्या किंवा आम्हाला सुट्टी करायची तर तसं का नाही, एक एक केला पन्नास झाला की बाय, बस झाला आता, लय टाइम झाला.
होत नाहीत काय की दहा लाईक होत नाहीत. बाय मंडळी, आता बस झाला.
उद्या अजून शेतामध्ये जायचं, झोपायचं, लय झंझटीत मागं.
सकाळी लय राडा आहे, ती भांडे तसेच आहे. तर काय मांडायचे काय
निमे तरी मी घासले तर तुम्हाला काय सांगायचे.
काय विचारूच नका, लय भारी भांडे घासतात बाई.
आज काय जेवला? आता संध्याकाळी भाकरण वरण खाल्लंय बघा ताई.
बाय मंडळी, आता बस झालं बरं.
Bye bye bye, good night, good night.
नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा मंडळी. जरा जायच्या आधी कुणी केलं नसेल तरी लाईक करून घ्या बरं. साठ लाईक होत्याल म्हणलं पण कुठलं आलंय, लई पिस लावायचं बाय माणसाला, इतकं काय असतंय का पण बघायचं.
ताई म्हणतात घ्या केलं बघा. धन्यवाद ताई, धन्यवाद. स्वामी समर्थ, तुम्ही खूप सुंदर आहेत दादा, धन्यवाद
आजीनाथ घुलेमध्ये शेतातली फुलं आणि लाईव्ह मधली हसरी फुलं तुम्ही दोघं.
धन्यवाद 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 गुलेजी,
Thank you thank you दादा, एवढं कौतुक केल्याबद्दल thank you, धन्यवाद.
धन्य
मंडळी कोण नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा.
धन्यवाद.
किती लाईक झाल्यात?
पंचावन्न झाले आता
ही बाय पाच लाईक बाकी आहेत. धड सोडू वाटाणा ना धरू वाटाणा, कसली गोंधळ निसता नशिबाला माय.
मंडळी, पंचावन्न झालेले चोपन्न वर आले.
सोहेल सय्यद म्हणते जोडीनी एक मराठी गाणं म्हणा.
जोडीने एक मराठी गाणं म्हणा. हा राणी गातो गाणी
आम्ही दोघ राजा राणी गोड गोड गातो गाणी, जशी आमुची प्रेम कहाणी.
तुमची प्रेम कहाणी,
येत बी नाही पुढचं गाणं पण आपलं गुणगुण करायचं.
आम्ही दोघं हम्म राजा राणी.
राजा राणी.
श्री स्वामी समर्थ, तुमच्या दोघांच्या जोडीला देव खूप सुखी ठेवो. धन्यवाद ताई, धन्यवाद.
धन्यवाद.
श्वेता कांबळे, दसरा काढला की नाही अजून? चालू केलाय कालपासून ताई.
काढला की माय त्या दसऱ्याचं नाव काढून राहिला मुडाप केला अजून.
सुनील जी म्हणतात रामकृष्ण हरी माऊली, कुठून बोलता जोडी? शुभरात्री. आम्ही कळंब, प्रॉपर कळंब, धाराशिव जिल्ह्यातून बोलत आहे. सुनीता सुनीता ताई, सुनीता खंडागळे का?
चार लाईक बाकी आहेत, घ्या करून.
सुनीता का? ओके, केलं लाईक. मी पण रोज तुमचे व्हिडिओ बघत आहे. मी पण कामाला जाते सकाळी सहा वाजता, नायर रुग्णालयात काम करते. धन्यवाद ताई, धन्यवाद. मान सेवा आहे तुमची.
सुनील सुनील दादा रामकृष्ण हरी.
हा हा श्वेता कांबळे,
सबस्क्राईब केलं नसलं तर सबस्क्राईब करा चॅनलला. लाईक केलं नसलं तर लाईक करा. मला दोन तीन लाईक कमी आहेत अजून.
हा श्वेता कांबळे म्हणतात काकी छान असते. हा हसते चांगली, मला तर वाटतंय.
संजय दादा म्हणते हाय. सोहेल सय्यद म्हणते मी लाईक केलं, धन्यवाद.
केलं, धन्यवाद धन्यवाद सय्यदजी.
सुनीता ताई म्हणतात शुभरात्री. मुकेश पाटील नमस्ते.
शुभरात्री. नमस्ते नमस्ते.
जगदीश जी म्हणतात हाय.
हाय जगदीशजी, हाय हॅलो.
हाय दादा नो. कोण नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा दादा हो.
नवीन असं गावा चॅनलवर हम्म
लय परेशानी हो दादा आमची, व्हिडिओ काढायचं एवढं सोपं नाही हो. कोणाला जर वाटत असेल सोपं तरी एकदा चॅनल काढून बघा, व्हिडिओ करून बघा.
व्हिडिओ लय भारी तो, त्याची गॅरंटी शंभर टक्के गॅरंटी ह्यांच्याकडे.
हा
व्हिडिओ नंबर एकच आहे, तुम्ही त्याची काळजीच करू नका, फक्त बघा.
आणि बघून सबस्क्राईब करा. माय कमेंट मध्ये बी सांगत जावा जरा, लाईक करीत जावा व्हिडिओ बी, म्हणजे जरा युट्यूब आमचं चॅनल जरा पळवील पुढं नेईल.
हा हम्म स्वाती स्वातीजी म्हणतात, श्वेताजी म्हणतात श्री स्वामी समर्थ जोडी तुम्ही छान आहेत, धन्यवाद.
श्वेता चला बाय.
प्रशांतजी म्हणतात नाना तुम्ही लग्ना अगोदर ताईच्या घरी मोटर दुरुस्तीला गेला होता म्हणून फायदा झाला. शंभर टक्के तुम्ही ओळखीलं बघा.
खरं चालते.
खरं चालतो काय, शंभर टक्के ओळखीलं तुम्ही.
<laughs>
करण काशीद का खूप छान, आम्ही कोल्हापूर मधून बघत आहोत. धन्यवाद ताई, धन्यवाद धन्यवाद करणजी.
धन्यवाद दादा, धन्यवाद. चॅनलला सबस्क्राईब केलं नसलं तर सबस्क्राईब करा. इतर मित्रमंडळीला बी व्हिडिओ पाठवी जावा मंडळी, त्यांच्यापर्यंत व्हिडिओ जाण्याची गरज आहे फक्त.
हम्म जाऊ द्या की लांब लांब.
त्यांना आवडले का नाही ती मनानं बघते पुन्हा.
श्वेताताई म्हणते चला बाय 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 ताई.
श्री स्वामी समर्थ. मी पण लाईक केलं.
समर्थ मी पण लाईक.
रश्मिताई आहे, धन्यवाद.
धन्यवाद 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 धन्यवाद.
Thank you मंडळी. आता झाले का नाही?
दोन कमी आहेत, करून घ्या लाईक आणि आम्हाला सुट्टी करून द्या.
ओ my, दोन लाईक करा, बस झाले. लय वैताग आहे आता, भांड्याचा तर राडा लय पडलाय निस्तावरी.
हम्म सुट्टी करून द्या, आमची सुट्टी करा.
मोटार दुरुस्ती करायला गेले आणि बुलेट आणली घरी.
नवीन मंडळींनी सबस्क्राईब करून घ्या.
<laughs> श्वेता कांबळे म्हणतात मोटार दुरुस्ती करायला गेले आणि बुलेट आणली घरी.
हा तसं नादच करायचं ना आपलं. राजदूतवर गेलतो आणि बुलेट माग बांधून आणली. <laughs>
<laughs> लताताई म्हणतात श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ ताई, श्री स्वामी.
शिवाजी साळुंके हाय, श्री स्वामी समर्थ.
हाय हाय श्री स्वामी.
मी समाज कल्याण अधिकारी आहे.
बर बर बर. कुठून बोलतात, कुठून बोलतात?
छान छान. सुनीता खंडागळे नक्की बघत आहे, मला खरंच खूप आवडते तुम्ही दोघे नाना नानी.
धन्य धन्यवाद धन्यवाद.
ज्ञानेश्वर गायकवाड झोपा आता काका काकू.
झोपा ओके ओके झोपायचे ते साठ साठ आपले लाईक झालेले आहेत. झोपायला काय झाले पूर्ण आणि
झाले का पूर्ण? सचिन मग मोटार रिपेअरिंग करायला जाऊन कार्यक्रम केला.
कार्यक्रम
ओके.
ओके झाला कार्यक्रम.
स्वाती गवळी घरचे बहीण भावाला असल्यासारखे बोलता आम्हाला तुम्ही दादा छान वाटता. Thank you वहिनी, thank you दादा, धन्यवाद.
धन्यवाद धन्यवाद धन्यवाद.
आता Bye.
Bye bye. शेतकरी जोडी चॅनलला सबस्क्रायबर करा. चॅनलवर जाऊन व्हिडिओ बघा. व्हिडिओ एक नंबर आहे, त्याची गॅरंटी मागं बसलेली आहे, त्याला काही काळजी तुम्ही झोपायचे नक्की व्हिडिओ बघा. Bye, see you, good night, शुभरात्री. नको जात आहे.